नमस्कार, NewsUncut मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. आज अर्थसंकल्पात लाडक्या बहिणींना गुड न्यूज मिळण्याची शक्यता. राज्य नासवणाऱ्या आमदारांना पाठीशी घालू नका, वैभवी देशमुखचं अजित पवारांना आवाहन. फडणवीसांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवावं, उद्धव ठाकरेंचं आवाहन. आणि टीम इंडिया पुन्हा एकदा चॅम्पियन्स, न्यूझीलंडचा पराभव करत बारा वर्षांनंतर चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाइन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. महाराष्ट्र राज्यासाठी आज मोठा दिवस आहे, कारण उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार हे आज राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नव्याने सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असून अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांचा हा अकरावा अर्थसंकल्प असणार आहे. या अर्थसंकल्पाकडून सर्वसामान्य जनतेच्या खूप अपेक्षा आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या आर्थिक लाभात एकवीसशे रुपयांची मदत करण्याची घोषणा होते का ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे अजित पवारांचा हा अकरावा अर्थसंकल्प असून माजी अर्थमंत्री शेषराव वानखडे नंतर सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान आता अजित पवारांकडे जाणार आहे. संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ काल बारामतीमध्ये सर्वधर्मीय मोर्चा काढण्यात आला होता. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अजित पवार यांच्याकडे न्यायाची मागणी करताना संतोष देशमुखांची मुलगी वैभवी देशमुखने अजित दादा, तुमच्या आमदारांमुळे राज्य नासत चाललंय, त्यांना पाठीशी घालू नका, आम्हाला न्याय द्या असं आवाहन केलंय. न्याय मिळाला नाही तर रस्त्याने जाताना देखील आम्हाला जीवे मारलं जाईल अशी भीतीही वैभवीने व्यक्त केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी रविवारी म्हणजे काल ईशान्य मुंबईत निर्धार शिबिर घेतलं. या शिबिरातून त्यांनी भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघांवर जोरदार टीका केल्याचं पाहायला मिळालं. आज सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून दाखवावं, त्यासोबतच त्यांनी लाडक्या बहिणींना दिलेले एकवीसशे रुपयांचं आश्वासन पूर्ण करावं आणि त्यानंतरच आमची बरोबरी करावी असं आवाहन यावेळी उद्धव ठाकरेंनी बोलताना देवेंद्र फडणवीस यांना दिलंय. त्र्यंबकेश्वर येथील आगामी कुंभमेळ्यात चार पट्ट गर्दी होण्याची शक्यता असल्यामुळे गर्दीच्या नियोजनासाठी तसेच साधू महंतांसह भाविकांना स्नान करताना अडचणींना सामना करावा लागू नये यासाठी रामकुंड, गोदाघाटासह त्र्यंबकेश्वर परिसरातील अतिक्रमण तातडीने हटवण्यात येणार आहे. तसेच गोदाकाठी नवीन पाच घाटांची निर्मिती आणि आठ दिवसात कुंभमेळा प्राधिकरण स्थापनेची सर्व शासकीय विभागांना परवानगी दिली जाणार असल्याची घोषणा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केली आहे.
यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. महाराष्ट्रात सुगंधी तंबाखू विक्री आणि वाहतुकीसाठी बंदी आहे. मात्र सातत्याने अशी तंबाखू आणि गुटख्याची अवैध खरेदी, विक्री आणि वाहतूक होताना दिसते. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून भंडाऱ्याच्या कारधा पोलिसांनी राष्ट्रीय महामार्गावर सापळा रचून रायपूरहून भंडाऱ्यात येणारा ट्रक पकडून तब्बल बावीस लाखांची सुगंधित तंबाखू जप्त केली आहे. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेत तब्बल चाळीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी यावेळी जप्त केलाय. होळी, गुढीपाडवा तसेच लग्नासाठी साखरेपासून बनणाऱ्या जाणाऱ्या गाठ्या, हार, कंगन आणि इतर वस्तूंनी नाशिकची बाजारपेठ आता सजली आहे. साखरेपासून बनवल्या जाणाऱ्या गाठ्यांना होळी, गुढीपाडवा सणांमध्ये तर महत्त्व आहेच, तर त्यासोबतच लग्न कार्यात देखील रुखवतात साखरेपासून बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. त्यामुळे होळी जवळ आली की हलवाई व्यावसायिक या वस्तूंचं उत्पादन करून त्या मोठ्या प्रमाणात बाजारात विक्रीसाठी आणतात. आणि यावर्षी एका गाठी हाराची किंमत आता आकारण्यात येणार असून आकार आणि त्याच्या वजनानुसार तीस ते पन्नास रुपयांपर्यंत असल्याचं विक्रेते सांगतायत.
आता या आरकेवर मी चा सहसा तीस चाळीस वर्षापासून बिझनेस करते. आता होळी आल्यामुळं हे हे नारळ आहे, हे देवी नवरी नवरदेवाला देण्यासाठी असतं. हे कडं आहे, हे कडं नवरदेवाला देण्यासाठी असतं. होळी आलेली आहे आता, होळीसाठी टाकण्यासाठी हे तीस रुपयाला एक माळ आहे, ही पन्नास रुपयाला एक माळ आहे. आता गुढीपाडवा येईन, त्याच्यासाठी हारकडं लागतं. सण आल्यामुळं हे दुकान लावलेले आम्ही हारकड्याचे.
काय भाव चालू आहे सध्या?
आता सध्या पन्नास रुपये पावशेर, चाळीस रुपये पावशेर असं चालू आहे.
किती दिवस चालतो आणि हा व्यवसाय?
आता हे पाडव्यापर्यंत चालन, पाडव्यापर्यंत आमचं सिजनेबल.
कशी आहे सध्या गिरायकी कशी आहे?
गिऱ्हाईक आता सध्या काही नाही आहे, पण आता होळी झाल्यापासून सुरुवात चांगली होणार आहे.
मराठवाड्यातील श्री क्षेत्र भगवान गडासाठी पौंडूळ ग्रामस्थांच्या वतीने तब्बल छप्पन्न लाखांची देणगी ही नामदेव महाराज शास्त्रींकडे सुपूर्द करण्यात आली आहे. भगवान गडावर माऊलींचं मंदिर बांधण्यात येणार असून त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून मंदिरासाठी देणग्यांचा ओघ सुरू झालाय. नामदेव महाराज शास्त्री हे बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील मौजे पोंडूळ येथे आले असता ग्रामस्थांनी त्यांच्याकडे तब्बल छप्पन्न लाखांची देणगी सुपूर्द केली आहे. यासह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उत्तरायणाला सुरुवात झाल्यानंतर जगप्रसिद्ध वेरूळ लेणीतील चैत्यगृहात असलेल्या गौतम बुद्धांच्या मूर्तीवर पायापासून ते चेहऱ्यापर्यंत सूर्याची किरणे विसावतात. यालाच किरणोत्सव असं म्हणतात. हा किरणोत्सव लेणीत आज सोमवारी सायंकाळी साडेचार ते सव्वा पाच या वेळेत जगभरातील पर्यटकांना अनुभवता येणार आहे. यंदा हा किरणोत्सव पाहण्यासाठी गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट पर्यटक दाखल होतील असा अंदाज व्यक्त होतोय. छत्रपती शिवाजी महाराज यांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर भिवंडी तालुक्यातील मराठीपाडा गावात उभारण्यात येणार आहे. येत्या सतरा मार्च रोजी शिवरायांच्या तिथीनुसार प्राणप्रतिष्ठा आणि मंदिराचं लोकार्पण करण्यात येणार असून त्यासाठी भव्य दिव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती शिवक्रांती प्रतिष्ठानचे संस्थापक राजू चौधरी यांनी दिली आहे. महाराजांचं हे मंदिर गडकोट किल्ल्यांसारखं दिसावं म्हणून दीड एकर जागेत उभारलेल्या मंदिराच्या भोवती तटबंदी आणि भव्य प्रवेशद्वार देखील उभारण्यात आलंय. टीम इंडिया पुन्हा एकदा चॅम्पियन्स ठरली आहे. टीम इंडियाने अंतिम सामन्यात न्यूझीलंडला चार विकेट्सने हरवून चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली आहे. दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या सामन्यात भारताने एकोणपन्नास षटकात दोनशे बावन्न धावांचं लक्ष्य गाठल्यानंतर देशभरात दिवाळी साजरी झाल्याचं पाहायला मिळालं. कर्णधार म्हणून रोहित शर्माचं हे नऊ महिन्यात दुसरं I C C जेतेपद असून गेल्या वर्षी एकोणतीस जून रोजी त्याने टी ट्वेंटी विश्वचषकही जिंकला होता. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.